तारीख 5 ऑगस्ट. मालाडच्या एका सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये 40 वर्षीय भरत अहिरेचा मृत्यू झाला. सुरुवातीला त्याचा अपघात झाल्यानं त्याला त्याच्या नातेवाईकांनी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. त्याच्यावरती जवळपास 20 दिवस उपचार सुरू होते. पण या प्रकरणामध्ये त्याच्या घरच्यांकडून एक वेगळा संशय व्यक्त केला गेला, तो म्हणजे भरतच्या हत्येचा. त्यानंतर हे प्रकरण पोलिसांमध्ये गेलं. पोलिसांनी तपास सुरू केला, पण भरतचा अपघात झाल्याचा कोणताच क्ल्यू पोलिसांना सापडत नव्हता. त्यामुळं यामध्ये नक्कीच हत्येचा अँगल असू शकतो अशी पोलिसांची खात्री झाली. पण हे सिद्ध करण्यासाठी पोलिसांना कोणताही पुरावा सापडत नव्हता. उपचार घेत असलेला भरत सुद्धा आपला अपघात झाल्याचंच पोलिसांना सांगत होता. त्यामुळं भरतसोबत नक्की काय घडलं हे कोडं काही केल्यास सुटत नव्हतं. पण 5 तारखेला भरतचा मृत्यू झाल्यानंतर पोलिसांनी त्याची 13 वर्षांची मुलगी किशोरीला विश्वासात घेऊन तिची चौकशी केली. तेव्हा तिनं दिलेल्या जबाबानं सगळ्यांनाच धक्का बसला. भरतची त्याची बायको राजश्री आणि तिच्या प्रियकरानं हत्या केली होती. त्यासाठी या दोघांनीही मोठा कट रचला आणि भरतला फसवून त्याचा काटा काढला अशी माहिती पोलीस तपासामध्ये समोर आली. पण हे प्रकरण नक्की आहे काय? राजश्री आणि तिच्या प्रियकरानं भरतची हत्या कशी केली आणि फक्त 13 वर्षांच्या मुलीमुळं या हत्येचा उलगडा कसा झाला, याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. मुंबईच्या गोरेगावमधल्या आरे कॉलनीत राहणारं अहिरे दाम्पत्य, भरत अहिरे, त्याची पत्नी Rajshree Ahire आपल्या 2 मुली आणि लहान मुलासह इथं राहत होते. त्यांची मोठी मुलगी किशोरी 7वीमध्ये शिकते. भरत आणि राजश्री दोघंही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. 5 ऑगस्टला भरत अहिरे याचा मालाडच्या पठाणवाडीतल्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूचं कारण म्हणजे 20 दिवसांपूर्वी घडलेली एक घटना. 15 जुलैला भरतचा गोरेगाव पूर्वच्या आरे कॉलनीतील एकतानगर परिसरामध्ये अपघात झाल्याची माहिती त्याची बायको राजश्रीनं घरच्यांना दिली होती. पण तरीही 15 तारखेलाच राजश्रीनं भरतला हॉस्पिटलमध्ये दाखल न करता ती त्याला घरी घेऊन आली. तेव्हा भरतला खूप त्रास होत होता. तेव्हा त्यांची 13 वर्षांची मुलगी किशोरीनं याची माहिती आपल्या नातेवाईकांना दिली. त्यानंतर भरतचा भाऊ, वहिनी असे सगळे भरतच्या घरी आले. त्यांनी याबद्दल राजश्रीला विचारणा केली. तेव्हा अपघातानंतर भरत जखमी झाला होता, पण जखमा गंभीर नसल्यानं त्याला बरं वाटेल असं समजून त्याला मी घरी घेऊन आले असं राजश्रीनं भरतचा भाऊ आणि वहिनीला सांगितलं. पण भरतची अवस्था नाजूक झाली होती. 3 दिवस त्याला उपचार न मिळाल्यामुळं त्याची प्रकृती जास्तच खालावली होती. त्यामुळं त्याच्या नातेवाईकांनी त्याला मालाड पूर्वेकडील पठाणवाडी येथील एका सुपर स्पेशालिटी रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि भरतवरती उपचार सुरू झाले. पण या सगळ्या घटनेनंतर भरतच्या भावाला राजश्रीवरती संशय आला. भरतची मुलगी किशोरीनं त्यांना दिलेल्या माहितीनुसार आईनं अपघातानंतर बाबांना घरी आणून एका खोलीमध्ये कोंडून ठेवलं. त्यांना खूप त्रास होत होता. त्यांच्या जखमांमधून रक्त वाहत होतं. त्यांना सतत उलट्याही होत होत्या. तेव्हा आपण आईला त्यांना असं का होतंय बाबांना आपण डॉक्टरकडे घेऊन जाऊया असं सांगितलं, पण तरीही आईनं माझं काही ऐकलं नाही असं किशोरीनं घरच्यांना सांगितलं. आपला भाऊ इतक्या गंभीररित्या जखमी झालेला असताना राजश्रीनं त्याच अवस्थेमध्ये 3 दिवस त्याला घरी का ठेवलं असा प्रश्न त्याच्या भावाला पडला आणि त्यानं याबाबत पोलिसांना माहिती दिली. आरे कॉलनी पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. CCTV footages तपासण्यात आली, पण तरीही भरतचा अपघात झाल्याचा कोणताही क्ल्यू पोलिसांना सापडत नव्हता. मुख्य म्हणजे ज्या गाडीवरून भरत बाहेर पडला त्या गाडीवरती साधा ओरखडाही आला नव्हता. त्यामुळं हा अपघात नसून यात नक्कीच काहीतरी घातपात असल्याचा संशय पोलिसांना आला. मग पोलिसांनी भरतच्या नातेवाईकांची चौकशी करायला सुरुवात केली. त्यांनी हॉस्पिटलमध्ये असलेल्या भरतलाही याबाबत विचारलं, पण भरतनं मात्र आपला अपघात झाल्याचं पोलिसांना सांगितलं. त्यामुळं पोलीसही चक्रावले. अपघाताच्या कोणत्याही खुणा नसताना हा अपघात नक्की कसा झाला या प्रश्नाचं उत्तर पोलिसांनाही सापडत नव्हतं. अखेर 5 ऑगस्टला उपचारादरम्यान भरतचा मृत्यू झाला. पण पोलिसांना भरतच्या मृत्यूचं नेमकं कारण शोधायचं होतं. त्यांनी पुन्हा एकदा सगळ्यांची चौकशी सुरू केली. त्यांनी भरत आणि राजश्रीची 13 वर्षांची मुलगी किशोरीचीही चौकशी केली, ज्यात या संपूर्ण प्रकरणाचं एक धक्कादायक आणि सगळ्यांना हादरवणारं कारण समोर आलं, ज्यामुळे या प्रकरणाचा आणि त्यामागच्या एका मोठ्या कटाचा उलगडा झाला. किशोरीनं पोलिसांना सांगितलं की 15 जुलैच्या रात्री 10 वाजता माझ्या वडिलांना 2 जण मारत असल्याचं मी पाहिलं होतं. तेव्हा माझी आई शेजारीच उभी होती, पण तिनं त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला नाही असं किशोरीनं सांगितलं. तेव्हा पोलिसांनी राजश्रीचे कॉल रेकॉर्ड्स चेक केले. यावरून राजश्रीचं चंद्रशेखर पडायाची या व्यक्तीसोबत सतत फोनवरती बोलणं होत असल्याचं पोलिसांना समजलं. त्यानंतर पोलिसांनी राजश्रीला ताब्यात घेऊन तिची चौकशी केली. तेव्हा तिनं या सगळ्या कटाची माहिती पोलिसांना दिली. राजश्री अहिरेला लग्नाच्या आधीपासूनच महागडे कपडे, मोठ्या गाड्या, पैसा, दागिने, मोठं घर या सगळ्या गोष्टींचं खूप जास्त अप्रूप वाटायचं. कधी कधी याच कारणावरून राजश्री आणि भरत यांच्यामध्ये वादसुद्धा होत होता. राजश्रीचा स्वतःचा मेकअपचा व्यवसाय असल्यानं तिचा दररोज वेगवेगळ्या लोकांशी संपर्क यायचा. त्यातूनच तिची चंद्रशेखर पडायाची याच्यासोबत ओळख झाली. ओळख वाढत गेली, नंबर शेअर झाले आणि त्यांची मैत्री घट्ट होत गेली. मग यातून एकमेकांशी तासन तास गप्पा सुरू झाल्या आणि या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. नंतर हे दोघं वारंवार भेटायला लागले, फिरायला जाऊ लागले. कधी कधी तर राजश्री आपल्या लहान मुलांना सोडून सुद्धा चंद्रशेखर सोबत फिरायला जायची. त्यातूनच एकदा तिचा नवरा भरतनं तू लहान मुलांना सोडून कुठे जातेस असं तिला विचारलं होतं. सुरुवातीला तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर त्या दोघांमध्ये भांडण झालं. तेव्हाच भरतला राजश्रीवरती संशय आला. त्यानंतर परत एकदा राजश्री जेव्हा मुलांना घरी सोडून निघून गेली तेव्हा भरतनं ती कुठे जाते, काय करते या सगळ्या गोष्टींची माहिती घेतली. त्याचवेळी त्याला राजश्री आणि चंद्रशेखरच्या नात्याबद्दल कळलं.
राजश्रीचे दुसऱ्या कोणासोबत तरी संबंध आहेत ही गोष्ट कळल्यावरती भरतच्या रागाचा पारा चढला. त्यानं तिला त्यांच्या नात्याबद्दल विचारायला सुरुवात केली आणि त्यांच्यामध्ये सतत वाद व्हायला लागले. भरतच्या या वागण्याला कंटाळलेल्या राजश्रीनं याची माहिती आपला बॉयफ्रेंड चंद्रशेखरला दिली. यामुळं चंद्रशेखरचाही संताप अनावर झाला. भरत आपल्या नात्यातला अडथळा आहे, त्याला कायमचा दूर केलं पाहिजे असं या चंद्रशेखर आणि राजश्रीनं ठरवलं आणि त्यासाठी त्यांनी एक प्लॅन आखला. सुरुवातीला राजश्रीनं आपल्याच नवऱ्याच्या विरोधामध्ये मानसिक आणि शारीरिक छळाचा गुन्हा दाखल केला, जेणेकरून भरतला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा तिचा प्लॅन होता. यामुळं भरतपासून आपली सुटका होईल, आपला घटस्फोट होऊन आपला मार्ग मोकळा होईल असं राजश्रीला वाटलं होतं. पण तसं काहीही झालं नाही आणि राजश्रीचा हा प्लॅन फेल गेला. पण तरीही ती भरतला पुन्हा पुन्हा खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याची धमकी देत होती. या सगळ्याला वैतागलेल्या भरतनं रोजच्या भांडणातून मार्ग काढण्याचा आणि आपल्या नात्याला एक संधी देण्याचा प्रयत्न करायचं ठरवलं. यासाठी 15 जुलैच्या सकाळी भरतनं राजश्रीचा प्रियकर चंद्रशेखरला फोन केला. त्यावेळी भरतनं चंद्रशेखरची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. तू असं करू नकोस, आम्हाला सुखानं राहू दे, राजश्री 3 मुलांची आई आहे, त्यामुळं तू आमच्या संसारातून निघून जा असं भरतनं चंद्रशेखरला सांगितलं. तेव्हा आपण भेटून बोलू असं चंद्रशेखर भरतला म्हणाला. त्यानुसार गोरेगाव पूर्वतील आरे कॉलनीतील युनिट क्रमांक 31च्या एकतानगर इथल्या सार्वजनिक शौचालयाजवळ रात्री 10 वाजता त्यांनी भेटायचं ठरवलं. हे ठिकाण राजश्री आणि भरतच्या घरापासून अगदी काही अंतरावरच होतं. भरत चंद्रशेखरला समजवण्याच्या हेतूनं तिथं आला, पण चंद्रशेखर आणि राजश्रीनं वेगळाच प्लॅन केला होता. भरतला धमकी देऊन त्याला मारहाण करू, म्हणजे तो आपल्याला विरोध करणार नाही, आपला मार्ग मोकळा होईल असं त्यांना वाटलं होतं. या प्लॅनिंगनुसार चंद्रशेखर आपला मित्र रंगासोबत तिकडं आला, तर भरतसोबत राजश्री सुद्धा आली होती. रात्री 10 वाजता ठरलेल्या ठिकाणी भेटल्यावरती भरत आणि चंद्रशेखर यांच्यामध्ये वाद सुरू झाला आणि चंद्रशेखर आणि त्याचा मित्र रंगानं भरतला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. त्यांनी भरतला छातीत, पोटात आणि शरीरावरती इतर ठिकाणी बुक्के आणि काठ्यांनी मारायला सुरुवात केली. या सगळ्या मारहाणीमध्ये भरत गंभीर जखमी झाला. हा सगळा प्रकार बघून परिसरातले लोक तिकडे जमले. त्यानंतर चंद्रशेखर आणि त्याचा मित्र रंगा तिकडून पळून गेले. पण राजश्रीनं जखमी भरतला हॉस्पिटलला न नेता त्याच्या घरी आणलं आणि घरामध्ये 3 दिवस तशाच अवस्थेमध्ये त्याला कोंडून ठेवलं. 3 दिवसांनी जेव्हा भरतच्या घरच्यांनी त्याला ॲडमिट करून पोलिसांना याबाबत माहिती दिली तेव्हा आपण पकडले जाऊ अशी भीती राजश्रीला वाटली. त्यामुळे तिनं भरतला धमकी दिली, तुझा अपघात झालाय असंच पोलिसांना सांग, नाहीतर हा दिवस तुझा शेवटचा दिवस असेल असं तिनं भरतला सांगितलं. त्यामुळे घाबरून भरतनंही आपला अपघात झाल्याचं पोलिसांना सांगितलं. पण भरतची मुलगी किशोरीने दिलेल्या जबाबामुळे राजश्री आणि चंद्रशेखरचं बिंग फुटलं. दरम्यान पोलिसांनी राजश्रीला ताब्यात घेतलं असून चंद्रशेखर आणि त्याचा मित्र रंगा हे दोघंही फरार आहेत. पोलिसांकडून सध्या त्यांचा शोध सुरू आहे. पण एका 13 वर्षांच्या मुलीनं आपल्या डोळ्यांनी आपल्या वडिलांना मारहाण होताना पाहिलं, त्यानंतर घरात त्यांचे झालेले हाल पाहिले आणि तिनंच या घटनेला वाचा फोडली.
ज्यामुळं 13 वर्षांच्या किशोरीनं आपल्या वडिलांना न्याय मिळवून दिला. पण आता आईला अटक झाल्यानंतर ही तिन्ही भावंड पोरकी झाल्यानं त्याबद्दल हळहळ व्यक्त केली जाते. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.